Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. इकडे मालती राणीविषयी वाईट बोलत असते. सगळा घडलेला प्रकार तिला अजिबात आवडलेला नसतो. आबा देखील तिच्या बाजूने नसतात याचं तिला वाईट वाटत असतं आणि इंद्राबद्दल देखील तिला वाईट वाटत असतं. आबा राणीच्या बाजूने आहेत आणि तिच्यामुळे हे सगळं घरात घडतंय हा सगळा दोष राणीला देत असते. तोपर्यंत उर्मिला आणि विक्रांत आतमध्ये येतात. उर्मिला म्हणते, तुम्ही खाऊन घ्या, तुम्ही खाल्ल्याशिवाय आमच्या गळ्याखाली अन्न उतरणार नाही. दोघेही ॲज युजल नाटक करत असतात. तुम्हाला जेवण द्यायचं आणि मग आम्ही जेवण करू असं आम्ही दोघांनी ठरवलंय असं खोटं नाटक ती त्यांना सांगत असते. बाकी कोणाला फरक पडत नसला तरी आम्हाला पडतो असं म्हणून ती एक प्रकारे आग लावण्याचा प्रयत्न करत असते. विक्रांत पण समजावत असतो, थोडं खाऊन घ्या, बरं वाटेल आणि तुम्ही जे काही बोललाय त्याच्याबद्दल मी आता विचार केलेला आहे, आपण तिला संपूयात. त्यावेळी मालती म्हणते, अक्कल आहे का तुला, ही वेळ नाहीये आणि आता असं करता येणार नाही. विक्रांत म्हणतो, या कानाचं त्या कानाला अजिबात समजणार नाही, तुम्ही कसलीच काळजी करू नका, राणी संपली की सगळं काही नीट होईल. त्यावर मालती म्हणते, अच्छा म्हणजे राणी ढगात आणि मग मी जेलमध्ये जाईल. आबा काय बोलले माहीत आहेत ना, आबा जे बोलतात ते करून दाखवतात, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, माझ्यावर सगळं शेकेल. मालती म्हणते, आणि खरं तर मालतीला इथे डाऊट येतो की ज्यावेळी हे सगळं घडलं त्यावेळेला विक्रांत नेमकी वरती कसा होता, तिच्या साडीवर स्प्रे तू पण केला होतास पण सगळं माझ्यावरच आलं ना, त्यामुळे आता शांत बसा, राणी संपेल पण त्याच्याबरोबर मी देखील अडकेन, सध्या कसलीच घाई नको आहे, नाहीतर असं काहीतरी व्हायचं की ज्याच्यात आपण सगळे अडकू, त्यामुळे सध्या शांत बसा. ते दोघेही पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करत असतात पण मालती म्हणते आता आपल्याला काहीच करता येणार नाही. मग दोघे तिथून निघून जातात. इकडे चिकू इंद्रा आणि राणीकडे येते. ती इंद्राला मिठी मारून रडायला लागते. इंद्रा म्हणतो, शांत हो, काय झालं? तर घरात जे काही चाललंय, भांडणं चाललंय ते तिला अजिबात आवडलेलं नसतं आणि त्यामुळे ती घाबरलेली देखील असते. त्याचबरोबर इंद्रा तिला सांगतो की तू आता कसलीच काळजी करू नकोस, आपल्याकडे हुकुमाची राणी आहे आणि ती नक्की काही ना काहीतरी करेल. मी आणि राणी मिळून असं काहीतरी करू की ते दोघं परत एकत्र येतील. मग चिकू राणीला देखील मिठी मारते, तिला thank you म्हणते आणि बाहेर निघून जाते. राणी म्हणते, तुम्ही खोटं का बोललात, काय करणार आहात आता तुम्ही? इंद्रा म्हणतो, तू जे काही मला बाहेर बोललीस ते आत्ता मला पटलंय आणि तू नक्कीच काहीतरी विचार केला असेल, भावी होणारी लॉयर आहेस तू, त्यामुळे कसलीच काळजी नाहीये, मला तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे, त्यामुळे आता तुलाच काहीतरी करावं लागेल. तुमचा विश्वास आहे ना, तर आता बघा मी काय करते असं राणी त्याला आश्वासन देते. इकडे आणि उर्मिला आणि विक्रांत चिडलेले असतात. उर्मिला विक्रांतचे पाय चेपत असते पण सगळा राग विक्रांत उर्मिलावर काढत असतो, कारण त्यांचा प्लॅन संपूर्णपणे फेल गेलेला असतो आणि पुढे ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्या सगळ्या मालतीवर डिपेंड असतात. मालतीच म्हणते की मला आता काहीच याच्यात करायचं नाही आहे, त्यामुळे त्यांचे सगळे पुढचे प्लॅन्स फेल गेलेले असतात. त्यामुळं उर्मिला म्हणते की आता आपण असं काहीतरी करायचं ज्यामुळे या दोघांपैकी कोणी एक घर सोडून निघून जाईल.
इकडे राणी आणि इंद्रा डिस्कस करत असतात कसं आपल्याला काय करता येईल आणि त्या दोघांना एकत्र आणता येईल याबद्दल चर्चा करत असतात. राणी म्हणते त्या दोघांना एकमेकांबद्दल कोणती गोष्ट आवडते, आता याबद्दल देखील इंद्राला काहीच माहीत नसतं. मग पुन्हा राणी विचारते त्यांना एकत्र करायला कोणती गोष्ट आवडते, पिक्चरला जायला आवडतं, आईस्क्रीम खायला आवडतं, अशा वेगवेगळ्या गोष्टी ती विचारत असते. पण इंद्राला त्या गोष्टी देखील ठाऊक नसतात. हे ऐकून राणी जरा अचक्क होते आणि ती म्हणते तुमचेच आई वडील आहेत ना, आणि तुम्हालाच कसं माहीत नाही आहे किती सगळ्या गोष्टी एकत्र करायला आवडतात हे तुम्हाला माहीत पाहिजे होतं. त्यांचं प्रेम कळेल आणि मग त्यांचा राग हळूहळू कमी होईल. त्यांना जे आवडतं ते आपण सगळं करायचं. राणी म्हणते मग इंद्राला याच्यातलं काहीच माहीत नसतं, तो आपलं मान डोलवत असतो. त्यावर राणी त्याला टोमणा मारते आणि म्हणते तुम्ही प्रेमात ना अक्षरशः ढ आहात, म्हणजेच अगदी काटावर पास. तुम्ही काय केलं असतं जर तुमची बायको रुसून गेली असती तर? फुगे वगैरे आणू नका असं म्हणून ती त्याची पुन्हा चेष्टा करायला लागते. मग इंद्रा चिडतो आणि म्हणतो मी ना वहीवरती 100 वेळा त्याच्यासाठी सॉरी लिहिलं असतं. त्यावर राणी पुन्हा चिडते आणि म्हणते ती काही लहान बाळ आहे का किंवा शिक्षिका आहे का की तुम्ही 100 वेळा लिहिणार. आणि अशा यांच्या या प्रेमळ कन्व्हर्सेशनमध्ये निष्पन्न याच गोष्टीचा होतो की आता आपण काहीतरी जबरदस्त करायचं ज्यामुळे आबा आणि मालती दोघे एकत्र येतील. इकडे उर्मिला म्हणते राणीचा विषय आता सोडायचा आणि मालती आणि आबांमधला वाद कसा वाढेल याचा आपण विचार करायचा. इकडे दुसरीकडे राणी म्हणते कोणी कुठंच जाणार नाही आणि त्या दोघांना मी एकत्र आणणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. इकडे सकाळी सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. मालती काहीच खात नसते, ती फक्त चहा घेत असते. चिकू म्हणते मी तुला बिस्किटची इडली बनवून देते. मग जुन्या गोष्टी निघतात. चिकूने लहानपणी जे कांड केलेले असतात त्या सगळ्या गोष्टी निघतात आणि सगळे हसायला लागतात. इंद्रा, राणी, काकी सगळे, चिकू, आजू सगळे मिळून मालतीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात आणि वातावरण पुन्हा नॉर्मल करायचा प्रयत्न करत असतात. पण उर्मिला आणि विक्रांत मात्र त्या वातावरणात कशी आग लागेल याचा प्रयत्न करत असतात. म्हणून उर्मिला आबांना बोलवते आणि नाश्ता करायला बसवते. त्याचबरोबर ती आबा तिथे आल्यावरती मालती आतमध्ये निघून चाललेले असतात. त्यावरनं पुन्हा त्या दोघांचं वाजतं आणि रागाच्या भरात मालती चहाचा कप जोरात खाली टाकते आणि फोडून टाकते. त्यावर आबा आणखी चिडतात आणि मग पुन्हा त्यांच्यामध्ये जोराचा वाद होतो. आणि मला आता इथून पुढे सगळं जे काही लागेल ते माझ्या खोलीत हवं आहे असं मालती ठामपणे सांगते आणि आतमध्ये निघून जाते. त्यामुळे इंद्रा आणि राणीचा हा प्लॅन देखील इथे फेल होतो. त्यामुळे आता पुढे ते नक्की कोणता प्लॅन करतील ज्यामुळे मालती आणि आबा पुन्हा एकत्र येतील हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.